चला मित्रांनो, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Sandip Napte Maths and Reasoning अकॅडमीवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. सर्वांची दिवाळी आनंदाची, उत्साहाची आणि भरभराटी जावो. तर त्या दिवाळीच्या पर्वावर आपण एक नवीन बॅच लॉन्च करत आहे. ती पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असेल. अंकगणित, बीजगणित व भूमितीची बॅच असणार आहे. तर ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेडच्या स्वरूपात राहणार आहे. भावांनो बघा, आपल्या बॅचचं नाव आहे आरंभ बॅच. कोणती बॅच आहे? आरंभ बॅच आहे. तर या बॅचमध्ये आपली काय राहणार आहे लक्ष द्या भावा. तर याच्यामध्ये आपल्याला recorded plus live live plus रेकॉर्डेडच्या स्वरूपात ही बॅच राहणार आहे. तरी सर्वांनी या बॅचचा आवर्जून फायदा घ्यावा. ठीक आहे, तर बघा या बॅचचे वैशिष्ट्य काय काय. ही बॅच आठ महिन्याच्या कालावधीसाठी राहील. तर आपलं जे ॲप आहे, आपलं ॲप आहे कशावर, प्ले स्टोअरवर आहे संदीप नप्ते सर. आपलं ॲप आहे संदीप संदीप नप्ते सर, संदीप नप्ते सर नावाचं आपलं ॲप आहे. हे ॲप प्ले स्टोअरवर जाऊन काय करायचं, डाउनलोड करायचं. तर ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे ओपन केल्यानंतर तुला एक फ्री कोर्ससुद्धा भेटेल की free basic course, free course आहे तो फ्रीच आहे, म्हणजे फ्री म्हणजे मोफतच आहे. ठीक आहे, तर ते सर्वांनी पाहणे. आणि या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे की ही बॅच सर्व एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे, खास करून पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची. ठीक आहे, अंकगणित व बीजगणित एकदम टकाटक होईल, काय लोड अजिबात राहणार नाही. या बॅचची म्हणजे ऑफर जी व्हॅलिडिटी आहे ही एकवीस ऑक्टोबरपासून, कळते काय सांगालो, एकवीस ऑक्टोबरपासून या बॅचची एकवीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान या बॅचची व्हॅलिडिटी राहील. त्यानंतर या बॅचची फीज वाढणार आहे. ठीक आहे, तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी फायदा घेणे. तर भावांनो पहा, या बॅचचे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला काय असेल ते. सर्वांनी वैशिष्ट्य बघा काय म्हणतो तुम्ही. तर या बॅचचं जे वैशिष्ट्य आहे ते या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे लक्ष दे भावा. तर पहा आपण या बॅचमध्ये काय काय देणार, तर सर्वांनी लक्ष द्यायचं. हे बघा काय सांगतो ते. ठीक आहे, तर या बॅचमध्ये आपण काय काय देणार ते सर्वांनी शांततेनं बघा काय ते. त्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की या बॅचमध्ये आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही दिवाळीच्या निमित्तानं खास ऑफर दिलेली आपण दिवाळीच्या निमित्तानं. ठीक आहे, या बॅचची व्हॅल्यू काय सांगलं मी, ऑफर कधीपर्यंत आहे ती एकवीस ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान या बॅचची काय ऑफर आहे. ही बॅच तुम्हाला एक हजार नव्याण्णव रुपयाची बॅच, एक हजार नव्याण्णव रुपयाची बॅच आपण फक्त केवळ तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये देते. किती? तीनशे नव्याण्णव. या बॅचमध्ये अंकगणित, बीजगणित व भूमितीचे सर्व लेक्चर होतील. ठीक आहे, या बॅचची व्हॅलिडिटी जी आहे, या बॅचची व्हॅलिडिटी किती भावा, या बॅचची व्हॅलिडिटी आठ महिने. तू जेव्हापासून घेशील, म्हणजे बुवा असं नाही की बुवा आज घेतली आणि बॅच संपली असं नाही, आज घेतली तर या बॅचची व्हॅलिडिटी राहील भावा आठ महिन्याची. याची बॅचची काय राहील, व्हॅलिडिटी राहील. जेव्हा तू घेशील तेव्हापासून या बॅचची व्हॅलिडिटी किती राहील, आठ महिने राहील. किती राहील? आठ महिने. आठ महिन्याची याची व्हॅलिडिटी असेल. किती महिने? आठ महिने का असेल याची व्हॅलिडिटी राहील. जेव्हा तू घेशील तेव्हापासून त्याची आठ महिन्याची व्हॅलिडिटी राहील. याचा जे कालावधी आठ महिने सांगितला तुला, नियमित क्लास होईल आणि रात्री आठ वाजता या लाईव्ह लेक्चर होतील. किती वाजता? रात्री आठ वाजता. कधीपासून होईल पण हे?
हे लेक्चर दादा पंचवीस ते सव्वीस नोव्हेंबरपासून चालू होईल. येत्या सोमवारपासून दिवाळीनिमित्त सुट्ट्या राहतील तोपर्यंत तू डेमो म्हणजे या बॅचमध्ये डेमो पंधरा लेक्चर आहे, पंधरा डेमो लेक्चर आहे. हे डेमो लेक्चर काय करतो पाहून घे. ठीक आहे, डेमो पंधरा लेक्चर येतं तर डेमोचे सर्वच्या सर्व लेक्चर पाहून घे, तुला त्याचा शंभर टक्के आवर्जून फायदा होईल असं मी तुला ग्वाही देतो, याच्या पलीकडे सांगता येत नाही. ठीक आहे, तर सर्वांनी आरंभ बॅच घ्या आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगा. हे बस एवढं तुम्हाला लाईव्ह सांगायचं होतं, बाकी काही उद्देश नव्हता. तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो दोन हजार टक्के सांगतो, पोलीस भरती आज न उद्या, आता हे ब इलेक्शनचा टाईम आहे, ती येणारच आहे, ती कुठं जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी या बॅचचा आवर्जून फायदा घ्या आणि आपल्या मित्रांनासुद्धा सांगा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू मित्रा लाईव्ह बॅचेसला दिवाळीच्या नंतर सोमवारपासून, येत्या सोमवारपासून लाईव्ह बॅच चालू होईल. तोपर्यंत तुला याच्यामध्ये लाईव्ह आणि लाईव्ह तर नंतर चालू होईल, रेकॉर्डेडच्या स्वरूपात जवळपास पन्नास एक व्हिडिओ आहेत ते पाहून घे, तुझ्या फायद्याच राहतील. चालते, ठीक आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू मित्रांनो रात्री लाईव्हला सोमवारपासून.